तर आजची रेसिपी मटण भाजी, जे कोणी नॉनव्हेज खातं त्यांसाठी कशी बनवायची ते मी शेअर करते. दोन किलो मटण भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं घ्यायचं आहे, आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, मगजबी, लसूण, काजू, बदाम. काजू बदाम हे लागत असेल तर टाकावे, ज्यांना कोणा आवडत असेल तर. काळ्या मसाल्याच्या भाजीने त्रास होतो ना, त्यामुळे जर आपण काजू बदाम यामध्ये यूज केले ना तर आपल्याला जास्त त्रास होत नाही. पाच सहा कांदे चांगले चुलीवरती भाजून घ्यायचे किंवा गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आणि कोथिंबीर पण लागणार आहे तसेच. आता मटण आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण जे काही सूप बनवणार आहोत त्या फोडणीसाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतले, त्यामध्ये थोडंसं जिरे टाकलं, हळद पावडर टाकली, लाल तिखट टाकलं, थोडीशी खसखस पण टाकली आहे. आता हे मिक्सरमध्ये चांगलं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. मीठ ॲड केलं यामध्ये आणि बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. मटण चांगलं शिजवून घेण्यासाठी कुकरला सात ते आठ शिट्ट्या करणार आहे आम्ही. तसेच धना पावडर पण ॲड केली आहे थोडीशी. आपण मसाले आपल्या चवीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. आता इथे मी थोडेसे काजू आणि एक आल्याचा तुकडा घेतला आहे. आता हे मिश्रण चांगलं बारीक दळून घ्यायचं आहे. ज्यांना कोणाला काळ्या मसाल्याची भाजी जर आवडत नसेल ना, तर नुसतं मटण शिजवून घेताना जे काही सूप असतं तर ते नुसतं पिलं तरी खूप पौष्टिक असतं ते. हे बघा, थोडंसं मीठ ॲड केलं होतं. आता आपण मसाला भाजून घेऊ. सर्वप्रथम तेलामध्ये लसूण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण, काजू, बदाम, परत आल्याचा तुकडा, खोबरं हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. हो, डाळही ॲड केला आहे मी. डाळ्या आणि कोथिंबीर सांगायचं राहून गेलं होतं. थोड्याशा डा डाळ्या टाकल्या आहे, खसखस टाकायची. हे चांगलं लाल रंगाचं होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता भाजलेला कांदा होता ना तो मी थोडासा सेपरेट करून टाकला आहे त्यामध्ये. काही जण कांदा न भाजता पण तेलामध्ये फ्राय करण्यासाठी टाकतात, पण कांदा भाजून जर आपण ह्या याच्यामध्ये यूज केलं ना भाजीमध्ये तर त्याची टेस्ट पण वाढते आणि भाजीला कलर येतो असा. थोडीशी हळद टाकली, कोथिंबीर टाकली तर त्यावर थोडीशी हळद टाकायची, त्याने भाजीला असा लालसर कलर येतो किंवा आपल्याला जो काळा कलर पाहिजे असतो ना आणि तरी जी पाहिजे असते ना तर त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. आता मी या ठिकाणी एक चमचा कांदा लसूण मसाला, दोन चमचा आपला घरचा काळा मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट पावडर टाकली आहे. काश्मीरी लाल तिखट पावडर यूज केली मी तरी येण्यासाठी. आता यामध्ये मी एक चमचा मीठ ॲड केलं आहे. मीठ आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकतो. हे बघा, हे काळं वाटण आहे आपलं आणि इकडं जे मटण शिजवण्यासाठी कुकरला जी फोडणी देणार होतो आपण तिचं वाटण आहे. आता हे वाटण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. मटण शिजवण्यासाठी आपल्याला बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आणि जे काय आपलं पिवळं वाटण होतं ना ते पण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून झाल्यावर मटण स्वच्छ धुवून त्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. काही जण हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवतात, पण आम्ही मॅरिनेट नाही करत. त्याऐवजी आम्ही ह्या मसाल्यामध्ये ना चांगलं दहा ते पंधरा मिनटं त्याला फ्राय करून घेतो. आता व्यवस्थित ते असं सूप तयार झाल्यावर, मटण सूप तयार झाल्यावर त्यामध्ये आता हा काळा मसाला जो तेलामध्ये फ्राय केला होता आम्ही तो त्यामध्ये मिक्स केला आहे. हे इकडे मी कांदा कोथिंबीर वगैरे बारीक चिरून घेतली होती, ज्यांना कोणाला वरून खाण्यासाठी लागत असेल त्यांना. आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट पावडर ॲड केली.
भाजी जर म्हणजे खूप तिखट नसेल तर आपण वरून कांदा, कोथिंबीर हे टाकू शकतो, कारण मी त्यामध्ये लाल तिखट ॲड केलं होतं ना. लाल तिखट यासाठी ॲड केलं का बुवा म्हणजे भाजी जर फिक्की असली तर आपण कांदा आणि कोथिंबीरचे लाल तिखट भाजीवरती टाकून खाऊ शकतो. हे बघा किती छान दिसते ना आपली मटण भाजी. याला छान अशी तरी आलेली आहे आणि कलर पण असा काळा आलेला आहे, काळा थोडासा ब्राउनिश. तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. Thank you for watching.